श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज महाशिवरात्र, तर सगळ्या भाविक भक्तांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी देवपूजा करून झालेली आहे, माझे सगळे कामं आवरून झालेले आणि तुम्हाला दिसत असेल मी छान आज अभिषेकसुद्धा केलेला आहे आणि घड्याळमध्ये आता बरोबर 11:30 वाजलेले. तर मला आता साबुदाणा खिचडी बनवायची आहे आणि मला आज मंदिरातसुद्धा जायचं आहे, तर ते तुम्हाला मी शेअर करणार. तर चला, देवांची पण छान आंघोळ झालेली आहे आज. कुठे आहे तू? हे बघा काय करतोय,
बाप्पा पोत धुलालो, मी पोत धुलालो.
पप्पाला मदत करतो.
हा पोत धुलालो मी.
बर, तर चला त्यांना तुम्हाला इथं दिसत असेल तर मला इथे ना शीन उफंडलेला आहे, बहुतेक मला थोडीशी ताप येते आहे असं मला जाणवतंय. तर चला ताईंनो, मी आता पटकन साबुदाणा खिचडी बनवते आणि तुमच्यासोबत थोडीशी शेअर पण करते. म्हणजे मी काही जास्त तुम्हाला दाखवणार नाही आज व्हिडिओमध्ये साबुदाणा खिचडी, कारण मी तुम्हाला मागच्या वेळेस शेअर केलेली आहे, तर यावेळेस काही मी आता शेअर करणार नाही. तर चला मी आता पटकन बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. मी साबुदाणा खिचडी बनवते, तर मी सर्वप्रथम शेंगदाणे ना तर ते भाजून घेते आणि महादेवाला व्हाईट कलर जास्त आवडतो, तर मी छान व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर इथं मी रात्री जो साबुदाणा भिजत टाकला होता ना, तर तो बघा एकदम छान भिजलेला आहे आणि एकदम मोकळा मोकळा आणि एकदम मऊ झालेला आहे. तर चला मी आता पटकन साबुदाणा खिचडी बनवते. इथं मी आलू तेलामध्ये टाकून दिलेले आहे, तुम्हाला दिसतंय. तर इथं मी तुमच्यासोबत एक छान रेसिपी शेअर करणार आहे, ताज्या बटाट्याचे वेफर्स. तर फक्त मी बटाटा सोलून घेतला, म्हणजे तिची साल काढून घेतली आणि मिक्सरच्या पॉटमध्ये हा बटाटा टाकून दिला आणि बस एका सेकंद म्हणजे एका मिनटाच्या आत 2 बटाट्याचे एवढे मोठे वेफर्स तयार झाले. कोणतीही मेहनत न करता एवढे मोठे वेफर्स मी इथं तयार करून घेतले. तर मला परत एकदा मिक्सरचा हा एक फायदा झाला. तर चला त्यांना मी तुम्हाला चिप्स दाखवते कसे झाले.
तर हे बघा ताईंनो, इतके छान चिप्स झाले. हे दिसतंय तुम्हाला? आपली जी खिसणी असते ना, ते खिसणीपेक्षाही एकदम छान चिप्स. आता चिप्स करायचं टेन्शन नाही ह्यावर्षी, मी आता लवकर चिप्स करणार. हे बघा, हे काय झालं होतं, मी थोडंसं आहे ना जी खिसणी आहे माझ्याकडं तर त्यांना खिसून पाहिलं होतं. हा थोडासा तुम्हाला साईडचा भाग दिसतोय, त्याच्यामुळं हे असे झालेले. आणि जे मी पूर्ण अख्खा आलू टाकला होता ना, माझ्याकडं आलूही काही एकदम मोठा नव्हता, छोटाच होता. तर हे बघा, इतके छान आणि साईज पण इतकी व्यवस्थित झालेली, एकदम पातळही नाही, एकदम जाडही नाही, जसे पाहिजे तसेच झालेले व्यवस्थित. तर चला मी मला आहे ना जे चिप्स आहे ना ताजे चिप्स ते कसे बनवायचे हे सांगणार आहे. तर त्याच्यासाठीच मी इथे हे चिप्स असे खिसून घेतलेले. तर मी तुम्हाला एकदम ताजे चिप्स बनवून दाखवणार आहे. आणि ते ताजे चिप्स आहे ना खायला इतके छान लागतात, आपण जे साठवणीचे करतो त्याच्यापेक्षा एकदम छान. तर हे काय करायचं, हे 4-5 पाण्यानं धुवून घ्यायचे आणि हे 5 मिनटं पाण्यातच मुरू द्यायचे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. तर चला मी तुम्हाला दाखवतेच तसं. तर इथे हे आलू आहे ना असे 5-6 वेळेस धुवून घ्यायचे एकदम स्वच्छ, चांगले 4-5 वेळेस धुवायचे ते. तर इथं मी 4-5 वेळेस धुवून घेतले. तर मी आता याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून देते, जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. हे उपवासाचंच मीठ आहे, तर हे मी थोडंसं टाकते. आणि आता हे 5 मिनटं असंच सेट होऊ देते आणि तुम्हाला छान तळून पण दाखवते. तर चला मग याच्यातलं पाणी ना आता याला 10 मिनटं झालेले, मी तर हे पाणी याच्यामध्ये ओतून घेतलं आणि हे थोडंसं निथरू द्यायचं. आणि हे आपल्याला एका रुमाल आहे ना, रुमालवर एकदम कोरडे करून घ्यायचे, म्हणजे ते तेलामध्ये तडतड झाले पाहिजे नाही. तर मी आता हे असेच ठेवून देते 2 मिनटं. घेतला, त्याच्यावरती हे चिप्स असे टाकून द्यायचे आणि हे असे पांगत टाकायचे, दिसतंय तुम्हाला. आणि थोडंसं याला म्हणजे त्याच्यातलं जे पाणी ना तर ते रुमाल शोषून घेईल, म्हणजे ते एकदम कोरडे करून घ्यायचे. आणि कॉटनचा रुमाल घ्यायचा, कॉटनच्या रुमालाला पटकन पाणी कॅच करून घेतं रुमाल. तर हे बघा, इथं मी असे कोरडे करून घेतले, तुम्हाला दिसत असेल. तर असा थोडासा दाब द्यायचा, म्हणजे ते पाणी पूर्ण रुमालाला लागलं पाहिजे. तर चला इथं आता आपले हे चिप्स तयार झालेले आहेत तळण्यासाठी. तर चला मी आता तळून सुद्धा दाखवते तुम्हाला. तरी मी इथं कढई टेकवली, कढईमध्ये तेल टाकलं. आता तेल गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये हे चिप्स टाकून देते.
इथं गॅस आहे ना थोडासा फुल ठेवायचा, कारण फुल गॅसवरच ते पहिले सुरुवातीला करून घ्यायचे.
इथे हे चिप्स तळून झाले, आता मी हे काढून घेते.
तर हे बघा एकदम ताज्या याचे चिप्स, आलू खिसला आणि लगेच चिप्स बनवले. हे चिप्स आहे ना खायला एकदम टेस्टी लागतात. ज्या आपण जे साठवणीचे करतो ना त्याच्यापेक्षा हे चिप्स खायला छान लागतात. तर हे बघा, हे बघा ताईंनो, एकदम मस्त चिप्स झालेले. तर मी तुम्हाला परत दाखवते. गॅसची फ्लेम जास्त ठेवायची, एकदम कमी नाही करायची. इथं मी हे चिप्स याच्यामध्ये टाकून देते आणि एकदम जास्तही नाही टाकायचे, थोडे थोडे टाकायचे, कारण तुम्ही एकदम जास्त टाकले तर तेलाचं टेम्परेचर कमी होणार आणि असे ते नरम होणार, तर त्याच्यासाठी कमी टाकायचे.
आपण जे बाहेरून पॅकेट आणतो त्या पॅकेटच्यापेक्षा हे चिप्स एकदम छान झालेले होते आणि आपल्याला ते पॅकेटचे माहितीही नसते कधी बनवलेले. हे ताजे एकदम घरी बनवलेले चिप्स एकदम कुरकुरीत.
तर मी इथं हे पण टाकून घेतले. तर हे बघा इथं देवान चिप्स खातोय. कसे झाले देऊ? मस्त झाले. तुझी आंघोळ झालेली आहे. तर हे बघा इथं हे पण चिप्स झालेले. तर मी आता हे काढून घेते. तर हे बघा ताईंनो किती छान झालेले चिप्स, दिसतंय तुम्हाला. तर चला मी आता हे बाकीचे पण तळून घेते आणि तळून घेतल्याच्या नंतर दाखवते. इथं मी ही साबुदाणा खिचडीसुद्धा बनवून घेतलेली आहे. टाकून घेतलं आणि याच्यावरती थोडंसं तिखट टाकून घेतलं. तर हे असं व्यवस्थित, तुम्हाला आवाज पण येत असेल, एकदम कुरकुरीत झालेले. तर हे बघा इथं, तर हे बघा ताईंनो इथं छान असे हे चिप्स तयार झालेले, तुम्हाला दिसत असेल इतके छान झालेले. आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा तुम्हाला आवाज आला, एकदम कुरकुरीत झालेले आणि चव तर इतकी छान झालेली आहे. आपण जे वेफर्स आणतो ना बाहेरून मार्केटमधून, तर त्याच्यासारखेच सेम झालेले ते, म्हणजे जे चव झालेली आहे.
तर आज सुट्टी असल्यामुळं आम्ही इथं समोर हॉलमध्ये आलेलो आहे, कारण सगळेजण इथं बसूनच फराळाचं करणार.
आणि हे बघा असे पटकन तुटते, म्हणजे त्याला असा कडकपणा पण छान आलेला आहे.
तर इथं मी सगळ्यांचे ताटं वाढून घेत होते आणि माझी मुलगी शूट करत होती आणि तिच्या आणि माझ्या आमच्या दोघींच्या गप्पा सुरू होत्या.
हे बघा दिसतंय तुम्हाला. तर चला ताई मी आता फराळाचं करते आणि त्याच्यानंतर बोलते.
ती मला तिच्या स्कूलमधलं काही सांगत होती, तर आमचं तेच बोलणं सुरू होतं. तर इथं मी आता सगळ्यांचे ताटं वाढून घेतले. तर हे बघा इथं सगळ्यांचे ताटं वाढून घेतले. तर या तुम्ही पण छान छान फराळाचं करायला, मस्त साबुदाणा खिचडी, ताज्या बटाट्याचे वेफर्स आणि मस्तपैकी दही. तर चला आता आम्ही फराळाचं करतो. त्याच्या फराळाचं करून झालं आणि आमच्या शेजारच्या ताई ना, तर त्या म्हणे आपण मंदिरात जाऊ. तर इथं हे मंदिरात आलेली मी, आमच्या एरियामध्ये जे महादेवाचं मंदिर आहे एक छोटंसं, मी बऱ्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आम्ही तिथं आलो होतो पूजेसाठी. तर इथं माझी पूजा सुरू होती, तुम्हाला दिसत असेल. तर मंदिरात कोणीच नसल्यामुळे इतकी छान पूजा झाली, म्हणजे एकदम शांततेनं अशी पूजा केली गेली. तर मला खूप छान वाटलं. तर इथं माझी पूजा करून झालेली आहे. तर आम्ही तिथं गेल्याच्या नंतर पहिले ती पिंड चांगली स्वच्छ करून घेतली, कारण एवढी तिच्यावरती फुलं ते वाहलेले होते सगळ्यांनी, तर ते स्वच्छ काढून घेतले आणि त्याच्यानंतर मग आम्ही पूजा केली. तर एवढं स्वच्छता करून ठेवतात सगळ्या बाया. तर चला इथं पूजा. तर ही संध्याकाळची वेळ आहे. तर इथं माझी दिवाबत्ती सुरू होती संध्याकाळची. तर आमच्या घराच्या समोरच्या ज्या मॅडम आहे ना, म्हणजे माझी मैत्रीण, तर आम्ही दोघीजणी बाहेर गेलेलो होतो. तर त्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे, तर पण तो व्हिडिओ मी याच्यामध्ये काही ॲड केला नाही. मी तो व्हिडिओ तुम्हाला सेपरेट टाकणार, कारण इतका छान व्हिडिओ केलेला आहे तो पण तो मला थोडासा एडिट करायला वेळ लागणार. तर त्याच्यामुळं मी इथं काही तो व्हिडिओ काही मी याच्यामध्ये ॲड केला नाही. तर इथं मी उंबरठ्याजवळ एक दिवा लावून घेतला, एक तुळशीजवळ लावला. तर समोरच्या मॅडम आहे की नाही, तर त्यांच्या घरी बेलाचं झाड आहे. तर असं म्हणतात की बेलाच्या झाडाखाली आज दिवा लावायला पाहिजे, कारण आज तिथं महादेवाचा वास असतो. तर मग मला हे मॅडमनंच सांगितलं. तर इथं मी त्यांच्या घरी बेलाचं झाड आहे ना, तर तिथं मी दिवा लावण्यासाठी आलेले होते. आणि बघा इथं हे बेलाचं झाड, तिथं खूप सारे झाडं असल्यामुळं तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, पण हे बेलाचंच झाड आहे. तर चला ताईंनो, मी आता घरी जाते, कारण घरी गेल्याच्यानंतर मला परत आता संध्याकाळचं फराळाचं बनवायचं आहे.
संध्याकाळच्या फराळासाठी इथं मी मस्तपैकी शेंगदाण्याची आमटी बनवली. तुम्हाला दिसते इतकी छान झालेली आमटी, वास एकदम छान येतोय. आणि इथं हे बटाटे उकडून घेतलेले.
तर इथं मी तुम्हाला हे ना तर देवांचे एकदम लहानपणीचे फोटो ॲड केलेले.
इथं मी भगरचा भात बनवून घेतला. आणि जर कोणाला दूध पाहिजे असलं तर दूधसुद्धा इथं गरम करून घेतलेलं आहे.
बहुतेक तिची पहिली महाशिवरात्र होती त्या दिवशी हे फोटो शूट केलेले होते.
आणि ही बाहेरून लस्सी आणलेली आहे.
तर इतक्या छान फोटो आलेले.
आणि इथं हा उपवासाचा चिवडा.
नंतर म्हटलं चला आपण सगळ्यांना शेअर करूया.
तर इथं मी सगळ्या प्लेटी वाट्या काढून घेतलेल्या आहे.
तर इथं मी तेच फोटो तुम्हाला ॲड केलेले.
तर चला त्यांना आता मी फराळाचं करतो आणि फराळाचं झाल्याच्या नंतर बोलते.
तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.